श्री गुरुदेव दत्त. Dattaprabodhinee न्यासमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. येणाऱ्या अमावस्येला तुम्ही हे 5 घरगुती सोपे उपाय तुम्ही करायला पाहिजेत, कारण जर जीवनात जर तुमच्या सतत जर अपयश येत असेल आणि सोबतच जर समजा अजाणतेपणी तुमच्याबद्दल लोकांमध्ये जर गैरसमज जर पसरत असतील आणि जर तुमचं तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि यातूनच तुम्हाला चांगल्या पद्धतीचे अनुभव येऊ शकतात. त्यासाठी तुम्ही काय करायचं, येणाऱ्या अमावस्येला सर्वप्रथम सकाळी आंघोळीचं जे तुमचं जे पाणी तयार झालेलं असेल आंघोळ करण्यापूर्वीचं, तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुमच्या हातात ओंजळीत पाणी घेऊन सर्वप्रथम तुम्ही साती आसरा आणि आठवा कान्हा, लक्षात घ्या मी काय बोललो, साती आसरा आठवा कान्हा हा जो मंत्र आहे ह्याचं तुम्हाला 11 वेळेला तुम्हाला स्मरण करायचं आहे. ठीक आहे. आणि मग ते ओंजळीतलं पाणी परत तुम्हाला बादलीत सोडून तुम्हाला त्या पाण्याने साती आसरा आठवा कान्हा बोलून तुम्हाला तुमची आंघोळ करायची आहे सर्वप्रथम. ठीक आहे, कारण साती आसरा या जलदेवता आहेत आणि त्यांची कृपा तुम्हाला तुमच्या जलाच्या माध्यमातून प्राप्त होते. आणि सोमवती अमावस्येला आणि इतर कुठल्याही अमावस्येला जर तुम्ही आंघोळ करणार असाल तर या पद्धतीने जर तुम्ही साती आसरा आठवा कान्हा जर तुम्ही स्मरण करून जर केलं तर तुमच्यावर असलेले जे काही त्रास आहेत ते तात्काळ त्या क्षणाला निघून जातात सर्वप्रथम. ठीक आहे. त्याच्यानंतर अमावस्येला काय करायचं आहे की तुम्हाला व्रत करायचं आहे, अर्थात तुम्हाला उपवास करायचा आहे आणि या उपवासामध्ये भट्टीत न शिजवलेलं अन्न तुम्हाला ग्रहण करायचं आहे. म्हणजे तुम्ही फळ खाऊ शकता, तुम्ही फ्रूट जे काय आहे ते तुम्ही ग्रहण करू शकता. ठीक आहे, कच्चं दूध तुम्ही पिऊ शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला उपवास करायचा आणि हा उपवास जो आहे हा सूर्यास्तानंतर तुम्हाला सोडायचा आहे. ठीक आहे. तिसरं, तुम्हाला जवळच्या शिव मंदिरात जाऊन तुम्हाला शंकराला तुम्हाला बेलाचं पत्र व्हायचं आहे. ठीक आहे, आणि बेलाचं पत्र अशा पद्धतीने वाहा की जेणेकरून ते कुठून फाटलेलं नसेल, अर्थात ते चांगल्या पद्धतीचं आणि पत्र आहे जी तुम्ही ते शंकराला वाहू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी जाऊन तुम्ही शंकराच्या शिवलिंगावरती तुम्ही बेलपत्र तुम्ही व्हायचं आहे. ठीक आहे. चौथं, तुम्हाला पिंपळ चव्हाट्याला जायचं आहे. पिंपळ चव्हाट्याला जाऊन तुम्हाला तिथे 11 प्रदक्षिणा तुम्हाला पिंपळाला अर्थात पिंपळ वृक्षाला तुम्हाला घालायच्या आहेत. ठीक आहे. पिंपळ चव्हाटा यासाठी म्हटलं जातं कारण पिंपळ जे वृक्ष आहेत ह्याचं आध्यात्मिक अर्थात अतिशय महत्त्व आहे, कारण तिथे मुंजाचंही स्थान असतं, सोबतच तिथे बऱ्याच पद्धतीच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला अतिशय सहाय्यक ठरू शकतात. त्या अर्थी तुम्ही जाऊन पिंपळ चव्हाट्याला जाऊन तुम्ही 11 प्रदक्षिणा घातल्या पाहिजे. ठीक आहे. आणि ह्याच्यानंतर काय करायला पाहिजे की तुम्ही ज्या क्षणी तुम्ही पिंपळाला जाणार म्हणजे वृक्षाकडे जेव्हा तुम्ही जाणार असाल त्यावेळेला जाताना घरातून तुम्ही तांदळाच्या पिठापासून, तांदळाचं जे उकळीचं जे पीठ असतं, ठीक आहे, त्यातून त्याचा बनवलेला एक नाग तुम्ही त्या पिंपळाच्या वृक्षाच्या खोडाजवळ तुम्ही अर्थात मुळाजवळ खाली तुम्ही ते ठेवला पाहिजे. ठीक आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही दिवसभरामध्ये अमावस्येला जर काही अशा पद्धतीची साधना केली, ठीक आहे, तर त्याने काय होणार आहे की तुमच्या जीवनामध्ये जो अंधकार आहे, ठीक आहे, तो अंधकार हळूहळू नाहीसा व्हायला लागेल आणि तुम्हाला एक प्रकाशाचा एक आशेचा किरण येईल आणि त्यातून तुम्हाला मार्गस्थ होऊन तुम्हाला यशाचे तुम्हाला पुढच्या ज्या अवस्था आहेत त्या चांगल्या पद्धतीने प्राप्त होऊ शकतात. त्या अर्थी तुम्ही काय करायला हवं की ह्या पाचही गोष्टी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अंमलबजावणी केली पाहिजे. सोबतच काय करा, मी तुम्हाला स्क्रीनवरती, ठीक आहे, आपलं जे चॅनल आहे ते तर तुम्ही फॉलो कराच, तर सोबतच काय करायचं आहे की आपल्याला हां, तर ह्याच्यावरती माझी जी वेबसाईट आहे त्याच्यामध्ये मराठीचे मी जी लिखाणं केलेली आहे त्याच्यामध्ये मी शुक्लपक्ष कृष्णपक्ष व नक्षत्रे पौर्णिमा अमावस्या योगसंधान भाग 2 हा आहे, ठीक आहे. तर हे आर्टिकलसुद्धा तुम्ही वाचा, ठीक आहे. या आर्टिकलमध्ये सुद्धा मी बऱ्याच गोष्टींचं मी त्याच्यामध्ये काय केलेलं आहे की विश्लेषण दिलेलं आहे, ज्याचा तुम्हाला अतिशय फायदा होऊ शकतो, ठीक आहे. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही कृपया करून लाईक करा, ठीक आहे, आणि तुमच्या निकटवर्तीयांना शेअर करा. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.